माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर मराठी साहित्यात देशातील पहिला काव्यसंग्रह प्रकाशित करणारे अभ्यासक सिद्धार्थ तलवारे यांची पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवनावर ऐतिहासिक संशोधन प्रकल्पासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून बार्टीच्या महासंचालकांनी तलवारे यांना नियुक्तीपत्र दिले आहे. सिद्धार्थ तलवारे यांनी गेल्या चाळीस वर्षांहूनही अधिक काळ सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक व साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले असून त्यांची रमाई आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर ऐतिहासिक संशोधन प्रकल्पासाठी नियुक्ती झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे.
मी सिद्धार्थ विठ्ठलराव तलवारे, राहणार बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मागील चाळीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना नामांतर चळवळीतही आम्ही प्रत्यक्ष सहभाग घेऊन प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या नेतृत्वाखाली दलित मुक्तीसेना नामांतर चळवळ प्रभावी केली आणि लढा यशस्वी केला. पण त्याचबरोबर त्यागमूर्ती माता रमाईच्या संदर्भाने मला विशेष आकर्षण होतं. रमाईविषयी काहीतरी करावं अशी एक इच्छा होती मनात, म्हणून त्या काळी मी प्रत्यक्ष कवी मित्रांना, कवयित्रींना भेटत राहिलो, त्यांच्याशी पत्रव्यवहार करत राहिलो आणि मी एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णवपर्यंत रमाईवरच्या जीवनावरील रमाई रमाईच्या कवितांचं संपादन केलं. त्याला डॉक्टर यशवंत मनोहर सरांनी प्रस्तावना लिहिली आणि सरांनी एक्क्याण्णवमध्ये रमाई ही कादंबरी काढली, जी आपल्या रमाईवर त्यांनी माझ्या नावाचा उल्लेख केला. रमाई ही माझी पहिलीच कादंबरी, रमाई ही माझी पहिलीच कादंबरी. कविमित्र सिद्धार्थ तलवारे यांच्या रमाई ह्या काव्यसंग्रहाला प्रस्तावना लिहिताना अधिक चिंतन झाले, त्यातून ह्या ज रमाईचा जन्म झाला, असं सरांनी त्यांच्या एक्क्याण्णवमधल्या रमाई ह्या काव्य कादंबरीमध्ये उल्लेख केलेला आहे. सरांच्या सव्वीस आवृत्त्या निघाल्या आणि माझा रमाई हा काव्यसंग्रह दोन हजार चौदाला प्रकाशित झाला. त्याच्यावर भरपूर समीक्षणं आली, जवळपास वीस लोकांनी समीक्षणं केलेले आहेत आणि नागपूरचे डॉक्टर संजय गजभिये यांनी रमाईचं हिंदी रूपांतर केलेलं आहे. त्या सगळ्या एकंदर रमाईच्या कार्याचा आढावा घेऊन पुण्या येथील बार्टी या संशोधन संस्थेने मला रमाई प्रोजेक्टवर संशोधनासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून नियुक्ती केलेली आहे. हे माझ्यासाठी एक विशेष आणि गौरवाची बाब आहे. म्हणजे ह्या बार्टीच्या माध्यमातून मला आणखी खोलात संशोधन करता येईल असं मला वाटतंय आणि एक चांगलं संशोधन उभा राहील असं माझी धारणा आहे आणि त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
यात काही शंका नाही. आणि बार्टीने जी मला संधी दिली त्याबद्दल मी बार्टीचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.